आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, अरे पैसा आमच्या हक्काचा. या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय. अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पाच महिन्यापासून तीन कोटी रुपये तीन द- साधारण तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते. मग आम्ही जरी जायचं कुणाकडं, आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्काने मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त- कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही दोन तासापर्यंत आम्ही चार महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठलीही याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
ते चक्रा मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे, सभापतीकडे, तर चार महिन्यापासून ते आम्हाला उडवाउडवी उत्तर देत आहे. शिवाय आमचं आता अंत राहिला नाही, आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला, त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे.
जोपर्यंत आमचे पैसे
ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता उठणार नाही.
उठणार नाही.
जवान जय किसान, जय जवान जय किसान. पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, पैसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.